म्हणल्यार Mahadev Gawas, director of higher एज्युकेशनाचे ऑफिसर, ते करियर गायडन्साचेर मार्गदर्शन करतले. त्या बरोबर अभिजीत जांभळे सगळ्या स्किम्साची म्हायती दितले. सो तो प्रोग्राम सेम पोरूचो फाटल्या विकाचो आसा पळय न्ही, तोच program almost repeat with modification, कित्याक फाटल्या विकाचो program was for higher secondary students. फक्त फुडें कितें करपाचें, कॉलेजान खंयचे हातून एडमिशन घेवपाचें तांच्या आवडी निवडी प्रमाणे. हो आठवी णवी धावेचो म्हणल्यार अकरावेक खंयचे सब्जॅक्ट घेवपाचे, फुडें कितें कितें करियर ऑप्शन्स आसा त्या संदर्भान. सो हो राहुल गुप्ताचो पार्ट is additional. फाटल्या विकाचो तो शेन फाटल्या शेनवारचो प्रोग्राम आशिल्लो तो similar with modification, it is not the same हें, कित्याक आठवे णवे ते धावेच्या भुरग्यांक वेगळें सांगचें पडटलें न्ही.
सर, तुमी म्हटलें एन जी ओज खुबशे इनिशिएटीव घेता फॉर करियर गायडन्स. अशें हांवें आयकलां की लास्ट इयर गव्हर्मेंट आनी एडेड स्कुलाक फावंडेशन करियर गायडन्स दिताले, पूण ह्या वर्सा फक्त गव्हर्मेंट स्कुलाक फोकस करता. सो ताचेर कितें म्हणणें सर तुमचें?
ना, एडेड स्कुलाकूय करियर गायडन्स आसता. त्या भायर आतां टी सी एस आयना कडेन जे आमी एम ओ you sign केला ते सगळ्यांकूच एवेलेबल आसतले, फक्त गव्हर्मेंट न्ही, गव्हर्मेंट, एडेड आनी अनएडेडाकूय, आनी ते फ्री ऑफ कॉस्ट.
तुमचे तुमी तेजे हे घेता, लायक पळोवणी करता की प्रोग्राम सक्सेसफुली रन करता काय ना तो?
करियर गायडन्साचें सक्सेसफूल जालो काय ना तें कशें म्हणून कळटलें?
लायक इन सेन्स सर, खुबशे जाणांनी अशे टिचर्सांनी सुद्दां हें केल्लें, कंप्लेन केल्लें की आमकां ऑलरेडी करियर गायडन्साचे खूब प्रोग्राम आसा स्कुलांनी, एडेड स्कुलांनी, चड करून एडेड स्कुलांनी.
हय हय हय
सो हे चड करून फोकस गव्हर्मेंट स्कुलाक जावंक जाय, पूण एडेड स्कुलान एडिशनल जेन्ना N G O career guidance घेता ताचेर तुमी कशें पळयता?
ना, गव्हर्मेंट स्कुलानूय आमी apart from this N G O कडेन आमी टायप आसा पळय न्ही, अंतरंग आनी हे, त्या भायर बाकीचे लोक येवन करियर गायडन्स करताच. हे नवे अशें सुरवात करूं ना. टू थावजंड सेवेन्टिनाच्यान जी ई डी सीन दोन तीन स्पिकर्स अशे डेजिग्नेट केल्ले, ते खंयच्याय स्कुलान, गव्हर्मेंटूच न्ही, गव्हर्मेंट एडेड खंयूय वचून करियर गायडन्साचे अवेरनस करूंक शकताले. गव्हर्मेंटाच्या स्कुलान त्या भायर समग्र शिक्षेच्या अंतर्गत करियर कावन्सिलर म्हणून एपॉयंट केल्ले आसा, पूण ते थोडे लोक आसा, पूण ते सगळे कडेन फिरता. आनी हे सुद्दां जे एन जी ओ आसा ते आमच्या टिचरांक ट्रेनींग दिता आनी टिचर्स मागीर स्कुलान वचून भुरग्यांक सांगता.
बट हांवें अशें आयकलां की जे फावंडेशनाचे आसा तेजेच मेंबर्स आसता, फावंडेशनाचे मेंबर्स आपले तेंणी हे करता, हे कितें म्हणटा तेका, ट्रे हे करता, स्कुलांनी वयता आनी सेशन्स घेता.
ते घेता, पूण त्या बरोबर ते एडेड स्कुलानूय वता.
Okay, aided school plus government school.
हय, बरोबर, अनएडेडान वचना. पूण हे हो टॉक किंवा टी सी एस आयनाचें जें इंटरवेन्शन आसा तें सगळ्यां खातीर आसा.
ते इंडिविज्युअल, प्रत्येक भुरग्यान आपणें ते लॉगीन करून करूंक शकता.
सर, टायमींग कितें हेजो फाल्यां आनी ते लिंक म्हणटा न्ही तुमी शेअर जातले ते कशें कितें?
हय, लिंक आमकां डी पी एस सीच्यान येतकीर आमी शेअर करतले. टायमींग साडे धा, साडे धांक स्टार्ट जातले आनी म्हाका
ना मरे सांगता टायमींग
साडे धांक स्टार्ट जातले, अरावंड बारा सवा बारा पर्यंत सोंपपाक जाय. कित्याक डिपेंडींग ऑन एक एकदां उलयता तें कळना न्ही.
बारा.
आमचे एक प्रेस कॉन्फरन्स पांच मिनटाची आसता, मागीर कोणें विचारतकीर पंदरा मिनटांय जाता, विसूय मिनटां जाता. मेन म्हणल्यार इशू सेटल जावपाक जाय, कोणाक कितें डावट आसल्यार ते क्लियर जावपाक जाय.
ओके सर, आतां हे णववेच्यो तुमी न्यू एज्युकेशन पॉलिसी आसा पळय, त्योवूय आसतले, तेजेरूय रिलेटेड कितें टॉक करतले काय?
ना ना, न्यू एज्युकेशन पॉलिसी वेगळी आनी करियर गायडन्स वेगळें. कित्याक न्यू एज्युकेशन पॉलिसी आमी पोरूं फावंडेशनल लेवल वनाक स्टार्ट केली, अंदू फावंडेशनल लेवल टू जाली, त्या बरोबर अंदू आमी नायन्थाक इम्प्लिमेंट केल्या. तर धावी
नो सर, क्वेश्चन कितें आसा की आतां हे करियर गायडन्स तुमी सांगतले पळय, तितून एन ई पी रिलेटेड कितें सांगतले तुमी काय म्हणून?
नायन्थ
ना, एन ई पी रिलेटेड कितें?
पण नायन्थाक लागले न्ही ती एन ई पी ह्या फावटी तुमी नायन्थाक स्टार्ट केला, म्हणजे भुरग्यांक मातशें सब्जॅक्टा वायज जावं कितें करियर कशें कितें करपाचें तेजेर आसतलें काय तुमचें?
हय, एन ई पीचो मेन फोकस तोच आसतलो, भुरग्यांक वेगळ्या वेगळ्या हाजो एक्सपोजर दिवपाचें आनी फुडें करियर कितें चूज करपाचें. ऑफकोर्स आनीक दोन तीन वर्सांनी जे जो पर्यंत हे भुरगे ग्रॅज्युएट जाता त्या म्हणसर आनी कितें चेंजीस जावंक शकता. आमच्या वेळार कितें आसतालें, फक्त थोडेच एवेन्यूज आसताले, आतां मल्टिपल ऑप्शन्स आसा न्ही, त्यो गोश्टी सगळ्यांक खबर नासता. सो त्या खातीर हे अवेरनेस कॅम्पेन चल्ल्या.
सर, ते करियर मार्गदर्शन न्ही, फुडें तुमी शिक्षकांक प्रशिक्षण बी दितले काय शिक्षकांक नियुक्ती बी करतले करियरा खातीर? आतां तुमी वेबिनार घेता, इतलो पुरो जावचो ना इतलोसो.
हय,
म्हणजे तुमी फुडें शिक्षकांक प्रशिक्षक दितले काय स्पेशल शिक्षक बी अपॉयंट करतले थंयसर करियर मार्गदर्शना खातीर?
आतां सांगिल्ल्या प्रमाणे करियर हे गायडन्स हें करपाक एपॉयंट जाल्ले आसा समग्र शिक्षणच्यान.
आसा. आं.
आनी हे जे पळय अंतरंग फावंडेशन कोण कोण एन जी ओज येवन ट्रेनींग दिता, ते टिचराकूच ट्रेनींग दिता. कित्याक ते थोडे धा बारा लोक आसता, धा बारा लोक सगळे कडेन पावूंक शकना. खंय खंय पॉसिबल आसा थंय ते डेफिनेटली वचून आपल्या परीन सांगता, पूण सगळे कडेन ते पावूंक शकना. सो ते कितें करता, टिचरांक ट्रेनींग दिता आनी टिचर्स इन टर्न भुरग्यांक ट्रेन करता.
आं.
पूण आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टराच्या लक्षान करियर गायडन्स म्हणल्यार कितें, तर आमी सद्या करियर अवेरनेस करता, म्हणल्यार हे हे ऑप्शन्स आसा. पूण सपोज एका भुरग्याक एक कितें परस्यू करपाक जाय, फॉर एग्जाम्पल इंजिनियरींग करपाक जाय, इंजिनियरींग करपाक जाय जाल्यार कितें रिक्वायरमेंट, ती ऑप्शन्स खंय खंय एवेलेबल आसा, फायनान्शियल कितले ताका पयशे कितले लागता, खंय चड लागता. सपोज थोडे कडेन चड पयशे दिवन करचे पडले जाल्यार ताका थंय लोन हे ते कितें एवेलेबल आसा, जी ई डी सीन आमी फॅसिलिटीज दिता, हे सगळे जाल्यार करियर गायडन्स जालें. पूण चडशे लोक कोण टॉक दिता पळय न्ही, it is focusing on career awareness.
सर, एक क्वेश्चन आसा, म्हणजे प्रॅक्टिकली कितलो पॉसिबल जाता तुमी सांगा. आतां करियर गायडन्साचे जायते वेबिनार जाता, जायते वर्कशॉप जातात, पूण तुमकां अशें दिसना की ज्या भुरग्यांक आमी करियर गायडन्स दिता, वेबिनार दवरतात, कितें टॉक दिता, तेंचो फॉलोअप घेवप किंवा त्या भुरग्यांनी फुडें कितें करियर चूज केलां हें फॉलोअप घेवप अशें दिसना तुमकां की त्या खातीर कितें करूं शकता आमी?
I आयडियली तूं म्हणटा तें बरोबर, पूण तूं स्कुलाच्या दृश्टीन विचार कर. एकाच खंयच्या स्कुलान तो एक व्हडलें स्कूल धरलें न्ही जाल्यार धावेक अडेचशे भुरगे आसता थोड्या स्कुलांनी.
बरोबर.
ते अडेचशे भुरगे एग्जामीक बसले, तांची एग्जाम सोंपता म्हणल्यार णव्वेची बॅच धावेक पावता. तो लक्ष कोणाचेर दिवपाचें? जे अडेचशे भुरगे धावी पास जावन गेले थंय काय जे णव्वेच्यान धावेक आयले ताजेर? Practically it is not possible. Even थोडीं स्कुलां धरलीं न्ही, तीस भुरगे आशिल्लीं, तातूंत ते तीस जाण जे पास आवट जावन वता तांचेर ते खंय पावता हें लक्ष दिवपाक सद्याच्या परिस्थितीन डिफिकल्ट आसा. पूण जे आमी विद्या समिक्षा केंद्र म्हणून सेटअप केला पळय न्ही, थंय आमचें अशें विजन आसा की भुरगो क्वॉलिफाय जालो, तीन वर्सां भुरग्याक जाली की तो भुरगो ह्या सिस्टमीन येवपाक जाय. सो आमकां हांगा बसून कळपाक जाय की ह्या ह्या तालुक्यान इतले भुरगे फावंडेशनल लेवल वनाक क्वॉलिफायड आसा. तशेंच बारावी जातकीर ऑर धावी जातकीर तो भुरगो फुडें कितें करतलो, तो कितें करता तें त्या भुरग्यान फीड करचें पडटलें. कित्याक तुमच्या म्हायती खातीर सांगता की आमकां खुबशे विचारता कितले भुरगे I I टीक सिलेक्ट जाले, कितले भुरगे आनी व्हडल्या कॉलेजींनी गेले. तो डेटा आमचे कडेन नासता. भुरगे एक एकदां सांगना, इवन त्या स्कुलान सांगना ते की आपूण I I टीक ट्राय करता, आपूण खंयच्या कॉम्पिटिशन आसता हे बी. सो भुरग्यांनी तो डेटा ह्या सिस्टमान घाल्या शिवाय तो स्कुला कडल्यान आमकां तसो मेळूंक पॉसिबल ना. कित्याक आमी दोन वर्सां फाटीं एक हें केल्लो, सिलेक्शन केल्लें की कोण मॅरिटोरियस स्टुडंट ताचें फेलिसिटेशन केलें. मागीर थंय आयले आमकां कित्याक ऑनर करूं ना, कित्याक तें आमकां खबरूच ना कोणाक ते खंयच्या बऱ्या इन्स्टिट्युशनान मेळ्ळा काय कितें तें.
सर, तितून आनी एक आयज सीएमान म्हाका दिसता एक स्टेटमेंट केल्लो की हंड्रेड पर्संट लिटरेट करपाचें गोंयाक बाय एकोणीस डिसेंबर दिसता.
हय
सो ताजेर तुमचें मेळोन कितें तरी काम चालू आसतलें दिसता न्ही?
हय, आमचोच प्रोग्राम आशिल्लो आज सरान सांगला ते प्रमाणे. आनी New India Literacy Programme central गव्हर्मेंटाचें इनिशिएटीव. आनी गोंय ल्हान राज्य आनी आमी बरेच फुडें आसा, खरें खरें फुडें आसा. थोडे मागीर ते मागीर फॅब्रिकेट करुनूय सांगता आसत. जर गोंय सेंट पर्संट लिटरेट जायना न्ही, बाकीच्यांक जावपाक डिफिकल्ट अशें दिसता म्हाका. सो आमी आमच्या समग्र शिक्षण तीन हजार इलिटरेट्स आयडेंटिफाय केला सकाळी सी एम सरान सांगल्या त्या प्रमाणे. त्या तीन हजारांक ट्रेनिंगूय दिले आनी त्या तीन हजारांतले सातशे लोक ते ते एग्जाम पास जाले, म्हणल्यार they are now literates.
आतां उरल्या दोन हजार तिनशे, तांची परत आतां टेस्ट जातली.
पूण इतलेच उरल्या काय आनी मागीर आयडेंटिफाय जातले ते?
आमी आयडेंटिफाय केल्या ते इतले.
आं हां.
त्या खातीर फाल्यां कोणें म्हणपाक जायना न्ही तो एकटो इलिटरेट आशिल्लो. सो त्या खातीर आमी आतां फुडली स्टेप घेतल्या की स्वयंपूर्ण मित्र तशेंच पंचायतीचे सगळे कोण कोण हें आसा ते. इनफॅक्ट म्हाका सी एम सरान दिसा सांगलां की सरपंचान सर्टिफिकेट दिवपाचें की म्हज्या गांवान कोणूच इलिटरेट ना, नाजाल्यार कोण इलिटरेट आसा तो आमकां दाखोवचो, ताका आमी ट्रेनींग दिवन.
ती कशी खंयची एग्जाम जाता सर तांकां?
ती सेंट्रल गव्हर्मेंटाच्या सजेशनान exam S C R T घेता
आं.
आनी ह्या प्रमाणे आतां रोखडीच केन्ना तरी एग्जाम जातली.
तेंचे प्रशिक्षण कशें दिता, म्हणजे प्रौढांक तुमी खंय शिकयता, कितें आसता क्लासीस?
चवथ थंय पंचायतीन वचून नाल्यार घरा कडेन वचून पासून त्या लोकांक शिकोवपाची आमची तयारी आसा. सकाळी सी एम सरान व्हेरी क्लियरली सांगलां, आमी कोणाक रेम्युनरेशन कितें दिवपाचें तें सगळें दिवन सगळ्यांक साक्षर करपाची तयारी आमची आसा. गोंयांक नायन्टीन डिसेंबर एकोणीस डिसेंबराक पूर्ण गोंय साक्षर म्हणून आमकां डिक्लेअर करपाक मेळपाक जाय.
म्हणल्यार सारकें बरोवपा आनी वाचपाक कळटा तितके रेडी करतले आमी.
हय हय, पूण गोंयांत कितें जाता, खुबशे लोक मायग्रंट येता, आमी फूल केले तरी आसतना फाल्यां समज
ना, पूण रेजिडंट प्रॉपर जे हें आसा तांकां न्हू ते.
अशें दिसता म्हाका कोण गोंयान रावता तो सगळे इवन मायग्रंट येता ते लिटरेट आसपाक जाय न्ही, स्पेशली गोंयान रावतले ते. आतां इवन फाल्यां वतले जाल्यार ट्युरिस्टाचें आमी उलयना, पूण गोंयान रावतले तांचे तरी हें जावपाक जाय, लिटरसी जावपाक जाय.
टी टी सी एस आयना कडेन जे तुमी पळय एग्रीमेंट केला पळय न्ही, टी सी एस
सर एक
हय,
आयन, तेजेर मातशें चड सांगता म्हणजे कसो ताचो स्वरूप कितें आसा आनी कशें करता तुमी ती वेवस्था?
आयन टी सी एस आयना कडेन आमी एग्रीमेंट केला, एम ओ you sign केला आनी दोन तांचे सॉफ्टवेअर ऑप्शन्स आमचे कडेन, एक करियर करियर एज आनी दुसरें करियर गायडन्स म्हणून. ताजेर हें चल्लां, ट्रेनींग चल्लां टिचरांक आनी थोडे इश्यूज येता थंय बारीक बारीक लॉगीन करपाक हें करपाक, पूण ते रोल आवट जातकीरूच हांव तुमकां सांगता.
आं, ऑनलायन ट्रेनींग
आनी हय, आनी तुमी जर खरेंच फिडबॅक जाय न्ही, टिचराचें कितें ओपिनियन घेवपा जाय जे टिचर करता तेजेर, कित्याक दीस ही जस्ट सुरवात आसा आनी कंटिन्युअस हें जातलो आनी हें फुकट.
टिचर उलोवपाक सोदना
आनी टी सी एस आयन म्हणल्यार तुमकां आनी सांगपाची गरज ना.
कितले शिक्षक घेता अशे ट्रेनींग सगळे प्रत्येक स्कुलाचे दोन?
सगळे टिचरांक प्रत्येक स्कुलाचे दोन दोन टिचर तरी आमी ट्रेन करता प्रत्येक स्कुलाचे, आनी बाकीचे टिचर ट्रेनींग घेवंक शकता, तशें कांय ना. कित्याक खंयच्याय टिचरान हें शिकलें न्ही, it is not waste, आपल्या भुरग्यां खातीर पासून ते यूज जाता.
सर एकूच लास्ट क्वेश्चन आसा म्हाजो, बिसायड्स दीस टॉपीक, कांय दिसां पयलीं थोडे पेरंट्स तुमकां मेळ्ळे, कितें विद्या प्रबोधिनी जो इशू आसा, प्रायम प्रायमरी तेणी न्यू बिल्डींग बांदल्या, तें कितें कचऱ्याचो इशू आसा, त्या बाबतीन तुमकां तेचेर कितें तुमी?
त्या दिसाय हांवें सांगलां आनी आतांय तेंच सांगता की आमी तांकां अजून पर्यंत शिफ्टिंगाक परमिशन दिवना. ताणें आमचे कडेन परमिशन मागलां, आमी प्रोसिजर फॉलो करतले. प्रोसिजर म्हणल्यार कितें, फिजिबिलिटी रिपोर्ट रिपोर्ट आमच्या ऑफिसरांचो आयलो, मागीर तो एनलायज करतले आनी सगळे जर फुलफील केल्ले आसा जाल्यार परमिशन दितले.
ती तेका जोडून सर कितले आतां स्कुलांचे न्हू खुबशे मेंटेनन्स सुद्दां म्हाका दिसता हें सारकें जायना टायमार, सो तेजेर तुमी कितें फॉलोअप बीन करता?
कितें सारकें जायना
खुबशीं स्कुलां आसा जीं गांवा गांवांनी सुद्दां आसता थोडीं.
म्हणजे खंयची स्कुलां?
एक एग्जाम्पल म्हाका हांगा उसगांव तिस्कार ते वाटेन एक स्कूल आहा.
आं, म्हूण खंयचें school?
तेजें नांव
Government school?
Around forty to forty five भुरगीं आसता तितून वार्षीक.
Government school.
हय, गव्हर्मेंट.
हय, ना कितें जालां
तांच्यांनी म्हाका दिसता पंचायतीक सुद्दां फाटीं बरयल्लें.
ना, गव्हर्मेंट स्कुलाचे सी एम सरान व्हेरी व्हेरी क्लियर इन्स्ट्रक्शन दिल्लें आसा पी डब्ल्यू डीक की सगळी ऑन प्रायोरिटी रिपेर करपाची. पूण जाता कितें, आतां जर नळे रूफ कितें काडले जाल्यार उद उदक भितर येतलें.
तेंची रिपेर नासता.
सो सी एम सरान सांगलां की सद्या टेंपररीली प्लास्टीक बी घालून ते भितर उदक येवपाक जायना, कित्याक थोडे कडेन माकड उडयो मारून घाल्ले घाल्ले नळे फोडटा, इवन पत्रे फोडटा, बुराक बुराक घालता. सो अश्यो ज्यो कितें रूफ बी आसा पळय न्ही, ते नोव्हेंबरांच्यान रिपेर स्टार्ट जातले पावस सोंपतकीर. सो कितल्योश्योच शाळा आमी नव्यो केल्या ते तरी प्रोजेक्ट करा न्ही.
ती ते सर ना, बरोबर तशें एक.
आसा सगळ्यो एका बरोबर जावच्यो ना न्ही.
Thank you.
Okay, या
sir sir एक मदीं एक सर्कुलर काडलो पळय एक्सीस बँकेत अकाउंट ओपन करपाचो सॅलरी खातीर आनी ताका विरोधकांनी आक्षेप घेतलो.
हय,
म्हणजे एक्सीस बँक कित्याक? Axis bank Government
government decision. आनी तातूंत एक क्लॅरिफाय करता, फक्त स्कुलांनी अकावंट करपाचो, स्टाफांनी न्ही.
न्ही.
स्टाफाचो अकावंट आसा थंयच उरतलो,
आं,
पूण ज्या जाग्यांचेर बँक एक्सीस ना थंय कितें करतले?
हय, फुडें कितें?
तांचो टायप आसतलो न्ही. पण बँक थंय आसपाची गरज ना, एकावंट केल्यार पुरो. ते पयशे खंय धाडटा तर?